नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागील साधारणतः 2 ते 2.5 महिन्यापूर्वी आपण एक पोस्ट फेसबुकला शेअर केली होती की agmor जी अमेरिकेची कंपनी आहे त्यांच्यासोबत टायअप करून आपण भारतामध्ये काही उत्पादने सादर करणार आहोत. तर आता लवकरच शेतकऱ्यांसाठी ती उत्पादने उपलब्ध होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ह्या उत्पादनांचा मोड ऑफ ॲक्शन काय आहे किंवा ती कसे काम करतात किंवा त्याच्या मागचं शास्त्र काय आहे, रिझल्ट्स त्याचे कसे असणार आहेत किंवा मागील 2-3 वर्षापासून जे आमचे ट्रायल्स चालू होते तर त्याबद्दल सविस्तर आपण पुढच्या काही 10-12 व्हिडिओजमध्ये माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, ही जी agmor inc अमेरिकेची जी कंपनी आहे तर ह्या कंपनीमध्ये जवळपास 2 जनरेशनपासून रूट्समधनं जे काही प्लांट एक्झुडेट्स सिक्रेट केले जातात किंवा स्रावले जातात यावर काम चालतं आणि जवळपास 10 ते 15 देशांमध्ये त्यांचं ऑलरेडी डिस्ट्रीब्युशन गेल्या 2 जनरेशनपासून चालू आहे. तर भारतामध्ये पहिल्यांदाच ते ॲग्रोतमिसातर्फे डिस्ट्रीब्युशन चालू होणार आहे. तर ह्या कंपनीसोबत गेल्या 2-3 वर्षापासून ट्रायल्स घेऊन त्यांच्यासोबत अभ्यास करून जे ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे रूट एक्झुडेट्स सिक्रेट केले जातात तर ते आणि जीवाणू यांच्यासोबत किंवा सूक्ष्मजीव यांच्यासोबत कसं काम आपण करू शकतो आणि जास्तीत जास्त पिकाला त्याचा कसा फायदा होऊ शकतो याबद्दल आपण ट्रायल्स घेत होतो. मग आता सविस्तरपणे याच्यामध्ये कुठल्या स्टेजला आपण कुठले उत्पादन वापरली पाहिजे, कुठल्या वनस्पतींचं रूट एक्झुडेट्स आपण वापरले पाहिजे कुठल्या स्टेजला, तर हे सगळं एकत्रितपणे अभ्यास करून आपण जवळपास 5 उत्पादने बाजारात आणत आहोत. तर यामध्ये पहिलं उत्पादन STRYGO Treat असणार आहे की जे आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत कधीही कुठल्याही स्टेजला अगदी सीड ट्रीटमेंटपासून किंवा एखाद्या दाणेदार खताला कोटिंग देण्यापासून तर शेवटपर्यंत आपण बेसल डोस टाकणार आहे, तर त्यासाठी आपण वापरू शकतो. तसेच जीवाणूंच्या कुठल्याही कंपनीचे जर आपण जीवाणू किंवा सूक्ष्मजीव वापरणार असू तर त्याच्यासोबत देखील आपण मिक्स करून हे उत्पादन वापरू शकतो. त्यानंतर एकूण 4 किट आपण बाजारात आणणार आहोत. तर त्यामध्ये स्टार्टर किट नावाचं एक आहे, त्यानंतर फ्लावर किट आहे, फ्रूट किट आहे आणि हार्वेस्ट किट आहे. तर असे एकूण 5 उत्पादने आपण या कंपनीसोबत आणणार आहोत. पण मग आता हे प्रोडक्ट्स कसे काम करतात किंवा हे याच्या मागचं शास्त्र नेमकं काय आहे तर हे आपण पुढच्या 10-12 व्हिडिओजमध्ये बघणार आहोत.